नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ घेऊन येतोय, कारण तसंच आहे, आपल्या अकॅडमीतील विद्यार्थिनी कुमारी दुर्वा सचिन शीत हिची सातारा जवाहर नवोदय विद्यालयामध्ये निवड झाली आहे. आता म्हणा सर, ह्याच्या अगोदर पण निकाल लागला होता, आता कसली निवड आहे? तर ही निवड आहे, जे विद्यार्थी पहिल्या यादीमध्ये बसलेले असतात त्यांच्यातील काही कारणास्तव त्यांची ऍडमिशन कॅन्सल होतात. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या तिसऱ्या अशा याद्या पाठवून किंवा वैयक्तिक फोन करून त्यांची निवड झाली आहे असं सांगितलं जातं. आत्ताच थोड्या वेळापूर्वी दुर्वा हिच्या पालकांना फोन आला की तुमच्या मुलीची जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेमध्ये निवड झालेली आहे आणि तुझी शाळेत सातारा जवाहर नवोदय विद्यालय या शाळेमध्ये तुला शिकायला यायचं आहे. असा फोन आल्यानंतर ते आईच्या आनंदाला पारावर उरला नाही. त्याच पद्धतीने आम्हाला जेव्हा फोन आला तेव्हा सुद्धा आम्हाला सुद्धा तो आनंद, आमचा आनंद द्विगुणित झाला आणि तो आनंद तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय. लक्षात घ्या, दुसऱ्याच्या आनंदात सुद्धा आनंद पाहता आला पाहिजे. आज या दुर्वाला यश मिळालेलं आहे, उद्या तुम्हालाही भेटणार आहे. तुमच्यासाठी कोणी तर टाळ्या वाजवल्या पाहिजेत, लक्षात घ्या. त्यामुळं ही यादी कशी लागते, तर जे विद्यार्थी चांगल्या गुणांना पास झालेले असतात त्यांचे सिक्वेन्स असतो आणि जे पहिल्या टप्प्यातली मुलं असतात ते काही कारणास्तव त्यांची कागदपत्र त्यांची गहाळ असतील किंवा चुकीच्या पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरला असतो किंवा जेंडरचा फिमेल मेल फिमेलचा झालेला असतं किंवा ग्रामीण शहरीचा विषय असतो किंवा कागदपत्र वेगळ्या जिल्ह्यातील त्या ठिकाणी निवासस्थान असेल तर अशा वेळेस त्या मुलांचं ऍडमिशन कॅन्सल होतं किंवा एखादा विद्यार्थी सैनिक स्कूल किंवा इतर कोणत्या कारणास्तव त्याच्या आजारपणामुळे तिथून बाहेर पडतो. अशा वेळेस झालेल्या रिक्त झालेल्या जागा असतात त्या वर्षभरामध्ये त्या भरत असतात. मागील पंधरा वीस दिवसापूर्वी दुसऱ्या बाकीच्या मुलांना बोलवून घेतलं होतं, त्यातील काही मुलं घरी गेले असतील. अशा वेळेस दुर्वाचं ह्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर निकाल लागून आपल्याला जवळजवळ एप्रिल मे जून जुलै चार महिने झालेले आहेत आणि चार महिन्यानंतर या दुसऱ्या तिसऱ्या यादीतील मुलांचं सिलेक्शन या ठिकाणी पाहायला मिळतंय. आम्ही होप्स ठेवले होते, कुठल्या प्रकारचं मनामध्ये असं नव्हतं की आमच्या मुलगी लागणार नाही, कारण तिला सुंदर मार्क्स आहेत, कारण साडे सत्त्याण्णव तिला मार्क्स मिळाले होते. आता सर हे मार्क्स कळत नाही तर तुम्ही कशी काढले? आम्ही पेपर झाले तर झाले म्हणलं की त्या मुलांचे पेपर चेक करत असतो, आम्ही स्वतः त्याचे उत्तरपत्रिका काढत असतो आणि त्या मुलांचे गुणदान किती झालेलं आहे ह्याचा अंदाज लावत असतो. त्यामुळे आम्हाला कळत असतं की मुलांना किती गुण पडतायत, किती मुलांचं सिलेक्शन आपल्या अकॅडमीतल्या मुलांचं होत असतं. तर गेल्या वर्षी मला सांगावंसं वाटतंय, आनंद वाटतो की गेल्या वर्षी आपल्या अकॅडमीत फक्त सतरा विद्यार्थी होते. सतरा विद्यार्थ्यांपैकी सात ते आठ विद्यार्थ्यांना वाचता लिहिता येत नव्हतं, असे विद्यार्थी घेतले आणि त्यातील असणारे सात आठ आठ विद्यार्थी राहिले. आठ विद्यार्थ्यांपैकी तीन चार मुलांनी कधी स्पर्धा परीक्षेत तोंडही पाहिलं नव्हतं. असं असताना सुद्धा आपल्या अकॅडमीतले सात विद्यार्थ्यांना साडे सत्त्याण्णवच्या घरात मार्क्स पडले. त्यातील सहा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं, अजून एक विद्यार्थी पाठीमागं बाकी आहे. वाईट वाटतं की तो लागलेला नाही. तर आपल्या बसलेल्या त्या मुलांचा विचार करा, सतरा विद्यार्थ्यांपैकी आपले सात विद्या सहा विद्यार्थी लागतात आणि दहा विद्यार्थ्यांपैकी दोन विद्यार्थी दहा विद्यार्थी ऑनलाईनला होते, त्यातले दोन विद्यार्थी, असे विद्यार्थी आपले आठ विद्यार्थी गेल्या वर्षी झालेल्या जवाहर नवोदय विद्यालय परीक्षेमध्ये लागलेले आहेत आणि सातारामध्ये आपल्या अकॅडमी षटकार मारलेला, लक्षात घ्या. एवढा उत्तुंग निकाल कमी मुलामध्ये कुठल्याही अकॅडमीचा, कुठल्याही शाळेचा, कुठल्याही असणारा दाखवला तर मी शिकवणी बंद करीन. इतका सुंदर आपल्या अकॅडमीचा निकाल लागलेला आहे. प्रत्येक जण आपली पाठ थोपटत असतो, मी हा पाठ थोपटत नाही. विद्यार्थ्यांच्याकडून, पालकांच्याकडून जे आम्हाला मिळतं पाठीमागं, त्यातून हे अनुभव तुमचे शेअर करतो, लक्षात घ्या. प्रथमतः या दुर्वाशीचं माझ्याकडून, आपल्या अकॅडमीकडून, आपल्या Y Yjs Vision Education YouTube channel कडून खूप खूप अभिनंदन आहे. कारण ही संधी क्वचित एखाद्याला मिळत असते, लक्षात घ्या. ही संधीचं सोनं करण्याचं काम हे प्रत्येकाच्या मनगटात असतं आणि तिने ते करून दाखवलेलं आहे. ही माझ्यासाठी, मी काय म्हणत असतो, ही हनुमान उडी आहे, मारुतीची उडी आहे. जे बाकीचे मुले अं, पारंपरिक पद्धतीनं मळलेल्या वाटावरून चालत असतात, ही मुलगी हिनं आता फिनिक्स भरारी मारून जवाहर नवोदय विद्यालयामध्ये तिची निवड झालेली आहे. नक्कीच उद्या भविष्यामध्ये ही नक्की मोठी ना अधिकारी म्हणून नावारूपाला येणार आहे. शंभर टक्क्यांना आपल्याला लागलेले ह्याच्या अगोदरचे सुद्धा विद्यार्थी आहेत. गेल्या चार वर्षात आपल्या अकॅडमीचे अठरा ते वीस विद्यार्थी आपल्या जवाहर नवोदय विद्यालय सातारा या ठिकाणी शिकतायत. माझ्या हाताखालचे जवळजवळ वीस एक विद्यार्थी आतापर्यंत जवाहर नवोदय विद्यालय सातारा या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे आणि त्यातील पहिला विद्यार्थी येत्या काळातच आपला I S officer झालेला तुम्ही याची डोही याची देही याची डोहा पाहू शकता आणि तो क्षण जवळच आहे. म्हणजे नवोदयतून बाहेर पडणारे विद्यार्थी आपल्या पायावरती ताठ मानेनं उभा राहतात आणि आयुष्यामध्ये आपल्या भविष्यात चांगली मोठी भरारी घेतात. हे अनुभव आहेत नवोदय विद्यालयाचं. अशाच पावला पाऊल ठेवून दुर्वासिधी नवोदयच्या वाटेनं जाताना आपल्याला दिसते. आतापर्यंत आपला गत वर्षी लागलेला निकाल या ठिकाणी पाहाय पाहताय तुम्ही. ज्या Yjs Vision अकॅडमीचा हा निकाल आहे. अकॅडमीचा षटकार मारलेला आहे. सातारा नवोदय विद्यालय सांगतोय. सातारा हा नवोदय विद्यालय हे हायलाइट का करतोय लक्षात घ्या, कारण सातारा कोल्हापूर, सातारा सांगली कोल्हापूर पुणे सोलापूर ह्या चार पाच जिल्ह्यामध्ये जे मेरिट असतं ते जबरदस्त मेरिट असतं. एकूण आठ ते दहा हजार मुले परीक्षेला बसतात आणि त्या आठ ते दहा हजार मुलांपैकी ऐंशी विद्यार्थ्यांची निवड होते. त्यापैकी हे सहा रत्न आपल्या अकॅडमीत शिकत होते आणि त्यांची निवड जवाहर नवोदय विद्यालय सातारा या ठिकाणी लागलेली आहे. नक्कीच हे भविष्यातले मोठे अधिकारी असणार आहेत आणि जरी अधिकारी झाला तर तो माझ्यासाठी विद्यार्थी असणार आहे आणि ते शिक्षकाला मिळालेली किंमत ती खूप औरच असणार आहे, वेगळीच असणार आहे. असा पहिली विद्यार्थिनी जी होती ती पूर्वा राजेंद्र पवार, सुजन अर्जुन दोडमणी, संस्कार उमेश सागरे, आर्यन सुनील पानसकर, यशराज भरत खाडे असे हे पाच विद्यार्थी पहिल्या यादीमध्ये लागले होते. आणि आता ही सहावी ज्यांना आपल्या अकॅडमीचा षटकार मारलेला आहे अशी ही विद्यार्थी दुर्वा सचिन शीद. हे सगळं जर बघितलं का, जिल्हा परिषद शाळा बामणवाडी तालुका पाटण, जिल्हा परिषद शाळा कार्वे गोपाळनगर, जिल्हा परिषद शाळा कोळे तालुका पाटण, हाही चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे, हाही जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे आणि हा जिल्हा परिषद. आता यातच जवळजवळ बघा जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळा, म्हणजे आपल्या महाडी शाळेमध्ये अशा चांगले ताकदीचे हाडाचे विद्यार्थी तयार होतात आणि आम्ही त्यांना घडवतो. ग्रामीण शिक्षणातून शाळेतून शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांना आपण घडवत असतो. त्यामुळे तुमच्याही पाल्याची अशाच पद्धतीने तयारी होणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा. हा व्हिडिओ पाठ आवडला तर आपल्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि असं जर यश हवं असेल तर आपला ऑनलाईन क्लास आपला चालू आहे, लवकरात लवकर जॉईन करा आणि आपल्या पाल्याचं अशाच पद्धतीने यश संपादन करण्यासाठी प्रयत्न करा. माफक फीमध्ये दर्जेदार शिक्षण आपण देत असतो. दररोज नियमित लाईव्ह सेशन आपल्या व्हिडिओचे होत असतात क्लासचे आणि त्यातून फेस टू फेस मुलांना शिकवलं जातं. त्यामुळं अजूनही आपला क्लास जॉईन करून केला नसेल तर करून घ्या. तुमच्याही मुलाला असंच यश मिळण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. पालक म्हणून सजग असलं पाहिजे तुम्ही. मी तयार आहे, तुम्ही तयार व्हा. तर अशाच पद्धतीने यश मिळवण्यासाठी तुम्हालाही खूप साऱ्या शुभेच्छा. दुर्वाला आणि दुर्वाबरोबर ह्या पाचही जणांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. उद्या भविष्यात त्यांनी आपल्या पायावर मोठं व्हावं आणि आपलं, आपल्या आई वडिलांचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं, आपल्या शाळेचं आणि आपल्या राज्याचं नाव मोठं करावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सदी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कबीर, जय शिवराय, जय हिंद.